नमस्कार, majha India News. बातमी आहे बीड मधून. येळंबा घाट, येळंबा घाट तालुका जिल्हा बीड येथे इतर विभागाच्या बसेसला थांबा देण्यासाठी विभागीय कार्यालय बीड यांना निवेदन देण्यात आले. अधिकृत थांबा न दिल्यास महिलांचा रास्ता रोकोचा इशारा. बीड तालुक्यातील येळंबा घाट हे गाव राष्ट्रीय महामार्गावर असून या गावामध्ये 12 गावातील नागरिक येत जात असतात. तसेच येळंब घाट येथे बळवंतराव कदम महाविद्यालय, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, वीज महामंडळाचे ऑफिस, तलाठी कार्यालय, bank of Maharashtra, post office, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय व काही अंतरावर श्री क्षेत्र चाकरवाडी हे देवस्थान असल्यामुळे येळंब घाट येथे प्रवाशांची संख्या नेहमीच भरपूर असते. परंतु येळंब घाट येथे फक्त बीड विभागाच्या गाड्यांनाच अधिकृत थांबा आहे. परंतु प्रवाशांची संख्या जास्त असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. तरी विभागीय नियंत्रक बीड यांनी सर्व विभागाच्या ST बसला अधिकृत थांबा देण्यात यावा असं निवेदन येळंब घाट येथील सरपंच सौ सरिता दिनेश कदम व गावातील काही महिलांनी विभागीय नियंत्रक बीड यांच्याकडे देण्यात आले. मागणी पूर्ण न झाल्यास रास्ता रोको करण्याचा आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
इथं तिथे शिकायला.
तुम्ही सांगा, छोटाले जर बाळ घेऊन जायचं म्हणलं आम्हाला इथून तर लेकराचं तिकीट काढावं लागतं आम्हाला. तर म्हणजे येळंबला गाडी थांबत नाही, मग कसं घेऊन जायचं सांगा.
हा, त्यांनी मला सांगितलं की काय म्हणजे तू हे करू नको, मी हे करतो म्हणून. पण आम्हाला आता एवढ्या महिला आल्या तिथून, मग ते कसं मला चांगलं वाटेना ना.
खाली 40 महिला बसल्या.
तुम्ही एकटे येऊन भेटा उद्या साहेब आणि मॅडम, परत महाजन साहेब असतील.
Majha India News, Yelambaghat, Beed.